नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे Top 10 Government Polytechnic Colleges in Maharashtra. Video शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कल सोबत शेअर करा आणि इन केस जर तुम्हाला स्पेसिफिक टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओजमधून मदत होत असेल किंवा काही सपोर्ट होत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवू शकता. चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओजला लाईक करू शकता. यातून मला म्हणा, माझ्या टीमला लक्षात येतं की आम्ही तुम्हाला राईट डायरेक्शनमध्ये गायडन्स किंवा सपोर्ट करतोय. आणि इन केस मी असं नाही म्हणत की पॉझिटिव्ह करा, जर तुम्हाला काही इम्प्रुव्हमेंट पण वाटत असेल की सर या गोष्टीमध्ये आपण इम्प्रुव्हमेंट करू शकतो, ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्यावर सुद्धा काम करूया. तर चला, मी व्हिडिओला सुरुवात करतो. प्रॉपरली तुम्हाला प्रत्येक कॉलेजचं establishment year, placement track record कसा आहे किंवा त्या कॉलेजचा इन्स्टिट्यूट कोड आहे, हॉस्टेल अवेलेबिलिटी आहे की नाही, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सांगतो. स्क्रीन शेअर होत असेल मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता फर्स्ट नंबरचं कॉलेज आहे वीर माता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूट, माटुंगा, मुंबई. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर आहे 1887. Good placement track record आहे. ओनरशिप गव्हर्नमेंट तर आहेच, पण सोबत ऑटोनॉमस सुद्धा आहे. वेबसाईट इथे दिलेली आहे. इन्स्टिट्यूट कोड आहे 3012. Hostel availability yes, जे ब्रॅकेटमध्ये तुम्हाला G/B दिसत आहे, म्हणजे गर्ल्स आणि बॉईज दोघांसाठी सुद्धा हॉस्टेल अवेलेबल आहे. सेकंड नंबरचं कॉलेज आहे GPP, one of favourite college आहे स्टुडंटचं, Government Polytechnic Pune. Establishment year आहे 1957. प्लेसमेंट चांगलं आहे या कॉलेजचं. Ownership government plus autonomous. Website इथे दिलेली आहे. इन्स्टिट्यूट कोड आहे 6013. हॉस्टेल अवेलेबिलिटी आहे गर्ल्स आणि बॉईज दोघांसाठी सुद्धा. थर्ड नंबरचं कॉलेज आहे Government Polytechnic Mumbai. Establishment year 1960. Solid placement support आहे. ओनरशिप गव्हर्नमेंट प्लस ऑटोनॉमस आहे. वेबसाईट इथे दिलेली आहे, व्हिजिट करू शकता तुम्ही. इन्स्टिट्यूट कोड आहे 3007 आणि हॉस्टेल अवेलेबिलिटी नाही आहे. तुम्ही इव्हन कॉलेजच्या वेबसाईटला जाऊन पण पुन्हा क्रॉस व्हेरीफाय करू शकता, काही अडचण नाही. फोर्थ नंबर आहे Government Polytechnic Chhatrapati Sambhajinagar. Establishment 1955. Placement solid placement support आहे, कारण आजूबाजूनी I mean MIDC area, मी स्वतः तिथे बजाज ऑटोला काम केलेलं आहे एक वर्ष. तर MIDC area मोठा असल्यामुळे कोअरचं प्लेसमेंट पण छान राहतं किंवा इनकेस तुम्ही बाहेरून ऑफ कॅम्पस पण प्लेस होऊ शकता तिथे. ओनरशिप गव्हर्नमेंट प्लस ऑटोनॉमस आहे. Institute code 2010. Hostel availability yes, girls आणि बॉईज आहे. फिफ्थ नंबरचं कॉलेज होतं Government Polytechnic Nashik. Establishment year 1980. Placement support खूप छान आहे कॉलेजचा. इथे बघू शकता तुम्ही, ओनरशिप गव्हर्नमेंट प्लस ऑटोनॉमस आहे. इन्स्टिट्यूट कोड 5010 आणि हॉस्टेल अवेलेबिलिटी येस, गर्ल्स आणि बॉईजसाठी. आता इथे छोटीशी एक अपडेट आहे मित्रांनो. पॅरेंट्स आणि स्टुडंट मला विचारत आहे कमेंट बॉक्समध्ये म्हणा, इंस्टाग्रामवर की सर तुम्ही ॲडमिशन रिलेटेड गायडन्स करता का, आम्हाला पर्सनल मेंटरिंग हवा आहे. तर इनकेस ज्या पॅरेंट्सला किंवा स्टुडंट्सला पर्सनल किंवा कस्टमाइज गायडन्स किंवा मेंटरिंग हवा आहे ॲडमिशनसाठी, त्या पॅरेंट्ससाठी हे अपडेट आहे. तर इथे आपण बघा, तुम्हाला फक्त ॲडमिशन रिलेटेडच पर्सनल गायडन्स नाही प्रोव्हाइड करणार आहे, admission plus career personal guidance mentoring program आहे. तर तुम्हाला एंड टू एंड ॲडमिशनमध्ये सपोर्ट राहील, सोबतच ऑप्शन फॉर्मची लिस्ट कशी बनवायची, ब्रँच कशी निवडायची, त्यामध्ये जरी डाऊट असेल तिथे पण सपोर्ट करण्यात येईल. आणि फोर, तुमचे जे पण काही डाऊट्स राहील पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये ते रिअल टाइम सॉल्व्ह केले जाईल. I am just one call away from you.
तर तुम्ही इथे एनरोल करू शकता. आणि सोबतच एकदा तुमच्या मुलाची ॲडमिशन कन्फर्म झाली त्यानंतर सुद्धा त्याला जे मेंटरिंग किंवा करिअर गायडन्स लागणार आहे पॉलिटेक्निकच्या थ्रू आउट the इयर्समध्ये ते सुद्धा आमच्याकडनं प्रोव्हाइड करण्यात येईल. कारण मी स्वतः गव्हर्नमेंट कॉलेजमधनं झालेलं आहे, मी पण खूप चुका केलेल्या आहे, तर त्या चुका नक्कीच तुम्ही करू नका, जेणेकरून तुम्ही एक चांगलं सक्सेसफुल करिअर डिझाईन करू शकेल. तर हा जो प्रोग्राम आहे 1970 रुपीज म्हणजे 1970 रुपये, हा admission plus career mentoring program आहे. तर थोडं कन्फ्यूज होऊ नका की सर फक्त आपल्याला ॲडमिशनपर्यंत सपोर्ट करेल, ॲडमिशन झाल्यानंतर पण तुम्हाला करिअर गायडन्स किंवा मेंटरिंग करण्यात येईल. त्यानंतर काही विद्यार्थी किंवा पॅरेंट्सला खूप छोटेसे डाऊट असतात, एक किंवा दोन डाऊट असतात, त्यांना ते डाऊट सॉल्व्ह नाही होत किंवा रिझॉल्व्ह होत नाही. तर अशा विद्यार्थ्यांना जर काही व्हर्च्युअल कॉल बुक करायचा असेल तर एक सेपरेट लिंक आहे, तो व्हर्च्युअल कॉल तुम्ही बुक करू शकता आणि तिथे तुमचे जे पण 2 ते 3 डाऊट आहे एक 30 ते 40 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करू शकता. आणि इनकेस जर तुम्हाला नंतर पण असं वाटलं की मला पर्सनल गायडन्स मेंटरिंग हवा आहे, तर तुम्ही जे कॉल बुक करण्यासाठी फीस पे केलेली ते मायनस होऊन जाईल. तर काही आपण फीस खूप जास्त ठेवलेली नाही, रिझनेबल ठेवलेली आहे. आणि हे फक्त त्याच विद्यार्थी आणि पॅरेंट्ससाठी ज्यांना खूप जास्त पर्सनलाइज किंवा कस्टमाइज गायडन्स हवा आहे. कारण मित्रांनो खरंच, कारण जसं सारथी आपल्या प्लॅटफॉर्मचं पण नाव आहे, तर कृष्ण होते म्हणून अर्जुन किंवा पांडव जिंकू शकले आणि तेच तिकडे शकुनी मामा होते म्हणून ते कौरव कधी जिंकू नाही शकले. तर मेंटरिंग आणि गायडन्सना खूप मेजर रोल प्ले करतो. पण काळजी करण्याची बिलकुल गरज नाही. आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओज पूर्ण व्यवस्थित अपलोड करतोय, असं कुठेच माइंडमध्ये नाही माझ्या की नाही नाही विद्यार्थ्यांना जर मी व्हिडिओज प्रोव्हाइड केले तर मग माझा गायडन्स वगैरे कसं घेणार, असं सेकंड थॉट आहेच नाही. पण इनकेस जर तुम्हाला खूप जास्त पर्सनल सपोर्ट हवा असेल तर नक्कीच याला एनरोल करा. मी खूप छान व्हॅल्यू प्रोव्हाइड करण्याचा माझा पूर्ण 100 200% प्रयत्न करेल. तर चला व्हिडिओला समोर जाऊया. 6 नंबरचं कॉलेज आहे government polytechnic Nagpur, one of the oldest college आहे. 1914चं एस्टॅब्लिशमेंट आहे. म्हणजे बघा आपल्याला 1947मध्ये स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यापेक्षा पण 30-40 वर्ष जुनं कॉलेज आहे. तर प्लेसमेंट आहे, एक्सलंट प्लेसमेंट सपोर्ट आहे. कारण नागपूरची पण जी बुटीबोरी MIDC आहे किंवा हिंगणा MIDC खूप आता म्हणजे ग्रोथ होत आहे तिथे पण, तर तुम्हाला चांगलं प्लेसमेंट आहे. बजाज झालं, L&T झालं, C8 झालं, या सगळ्या कंपनीज येतात. इव्हन महिंद्रा तिथेच आहे, तर तुम्हाला प्लेसमेंट सपोर्ट चांगला राहील. गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेज आहे, institute code 4012, hostel availability yes, girls आणि बॉईज दोघांसाठी सुद्धा. 7 नंबरचं कॉलेज आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अमरावती, 1955चं एस्टॅब्लिशमेंट आहे. इथे सुद्धा प्लेसमेंट रेकॉर्ड चांगला आहे, गव्हर्नमेंट प्लस ऑटोनॉमस आहे, इन्स्टिट्यूट कोड 1008 आहे आणि इथे हॉस्टेल अवेलेबिलिटी गर्ल्स आणि बॉईज दोघांसाठी पण आहे. 8 नंबरचं कॉलेज आहे KJ Somaiya polytechnic college Mumbai, establishment year 1963, good placement record आहे, ओनरशिप गव्हर्नमेंट एडेड ऑटोनॉमस आणि सोबतच लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे. तर तुम्हाला थोडंसं इथे बेनिफिट होऊ शकतो इन केस जर तुम्ही लिंग्विस्टिक मायनॉरिटी सीट टाईपमध्ये असाल तर. वेबसाईट दिलेली आहे, इन्स्टिट्यूट कोड आहे 3021, hostel availability yes, girls and boys दोघांसाठी. 9 नंबरचं कॉलेज आहे government polytechnic Kolhapur, establishment year आहे 1961, प्लेसमेंट कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लेसमेंट सपोर्ट आहे, गव्हर्नमेंट प्लस ऑटोनॉमस आहे, institute code 6010, hostel availability yes, girls and boys for both of them. 10 नंबरचं कॉलेज आहे Kasro Wadia institute technological Pune, establishment year आहे 1938. हे सुद्धा खूप छान कॉलेज आहे, जुनं कॉलेज आहे, प्लेसमेंट रेकॉर्ड पण चांगला आहे, गव्हर्नमेंट आहे, सोबतच ऑटोनॉमस सुद्धा आहे. 6020 इन्स्टिट्यूट कोड आहे आणि हॉस्टेल अवेलेबिलिटी यस, गर्ल्स आणि बॉईज दोघांसाठी सुद्धा आहे.
आता बघा मित्रांनो, हे होते top 10 government polytechnic colleges in Maharashtra. तर तुम्ही कॉलेजेसची लिस्ट कन्सिडर करू शकता. मी नाही म्हणत आहे की या सिक्वेन्सने तुम्ही कॉलेजेस कन्सिडर करा, हे प्रोफाईल टू प्रोफाईल मॅटर करतं. म्हणून इथेच तो रोल येतो पर्सनल गायडन्स आणि मेंटरिंगचा, की कोणतं कॉलेज तुम्ही टाकायला पाहिजे, कोणतं कॉलेज नाही कन्सिडर करायला पाहिजे. तुम्हाला इथे पण काही सपोर्ट हवा असेल तर नक्कीच आपण प्रोग्रामबद्दल तुम्हाला मी पूर्ण डिटेल माहिती दिली आहे. सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही ते चेकआउट करू शकता. आणि बाकी काही पण डाऊट आणि डिफिकल्टीज असेल ना, बिंदास मला विचारा, मी पूर्ण 100% तुम्हाला सपोर्ट आणि गायडन्स करण्याचा प्रयत्न करेल. पण नक्कीच ते तुमच्या थोडं ॲक्शनमध्ये पण दिसू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.